नमस्कार, सेंट्रल रेल्वे कॉलनी सार्वजनिक नवोत्सव मंडळ माटुंगाची आई भवानी यदाही आम्ही 40 वर्ष साजरा करत आहे.
40 वर्षाचा जो रोल आउट आहे मंडळाचा, सगळ्यात मोठा वाटा तर ह्यांचे वडील गुलाबचंद सोनार, संजय गुप्ता, विजय महाबल शेट्टी, प्रकाश परमार, हे जे चार नावं आहेत हे खूप मेन नाव आहेत, यांनी नवरात्र मंडळ चालू ठेवलेली.
पण हा उत्सव पहिला त्या बिल्डिंगच्या तिकडे व्हायचा. मग तिकडे थोडा प्रॉब्लेम झाला, म्हणजे आमचे जे जुने होते मित्रमंडळी त्या लोकांनी इकडे आणलं. त्या लोकांनी आणल्यानंतर थोडं वर्ष महिला मंडळाने केलं. मग एखादी आम्ही पोरं लोक होते त्या टायमाचे, त्या लोकांनी आम्ही 14-15 वर्ष केली, 15 ते 20 वर्ष केली. मग ही यंग पोरं बोलतात आम्ही करतो, ठीक आहे.
2014पासून आम्ही म्हणजे आता तुम्हाला जी देवीची मूर्ती दिसते ते साडी नेसवणं किंवा त्याचं डेकोरेशन वगैरे हे 2014पासून चालू झालं. त्याच्या अगोदरपासून चालू होतं डेकोरेशन वगैरे हे, पण साडी नेसवणं ही प्रथा आम्ही 2014च्या नंतर चालू केली. त्या मूर्तीची हाईट ही जवळजवळ 2.5 ते 3 फुटाची होती, एवढीच होती. ती 2.5 ते 3 फुटाची होत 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 या 40 वर्षामध्ये आज जवळजवळ 8 फुटापर्यंत आपली मूर्ती बसते.
आणि त्या टायमाला म्हणजे एकदम क्रेज होता की 12-12, 1-1 वाजेपर्यंत खेळायची. पण हल्ली या पोलिसाच्या प्रॉब्लेममुळे 10, 10:30पर्यंत खेळायला भेटतं, ते पण मुश्किल. पण हा जो नवरात्री साजरा जो आता हल्लीची पोरं करतात ते एकदम उत्साहाने आणि थाटामाटाने करतात, आम्हालाही आनंद वाटतं.
तसेच आम्ही 9 दिवसात खूप सारे कार्यक्रम इथे आयोजित करत असतो. जसे आम्ही हवन ठेवलेलं इथे, परत 9 दिवस आपला पूर्ण गरबा असतो, लहान मुलांसाठी स्पोर्ट्स असतात किंवा फॅन्सी ड्रेस आयोजित केलेला असतो. माटुंग्यामध्ये असं बघायला गेलो तर सर्वात चांगला हवन हा आपल्या इकडे आयोजित केला जातो. जवळजवळ 4 ते 5 तासाचा आपला हवन असतो इकडे. गोंधळ असतो, गोंधळ आपला रात्री 12ला 11ला स्टार्ट होऊन काय परत पहाटे 4 वाजेपर्यंत आपला गोंधळ चालू असतो. तर त्याचप्रमाणे आपल्या लेडीज लोकांसाठी इथे संगीत खुर्च्या, परत आपल्या लेडीज लोकांचे छोटे छोटे मोठे कार्यक्रम इथे आयोजित केले जातात.
सगळे आम्हाला चांगलं कोऑपरेट करतात. आम्ही पण त्या लोकांना, ते पण आम्हाला मान सन्मान देतात आणि एवढी गेस्ट येतात त्या लोकांनाही ते लोक मान सन्मानाने हे पुढे कार करतात.
त्याचपरी नंतर मग हे डेकोरेशन बघायला तर जेव्हा ही तुम्हाला आता तर थोडंसं म्हणजे सिम्पल डेकोरेशन दिसत असेल की आता 40 वर्ष आहे तसं तुम्हाला हे सिम्पल डेकोरेशन वाटत असेल, तुम्हाला असं वाटत असेल की जनरेशन वाढलं आहे आणि डेकोरेशन हे आता दिसते, पण यापूर्वी जेव्हा लहान मूर्ती बसायची तेव्हाचं डेकोरेशन तुम्हाला बघण्यापर्यंत होतं ते, म्हणजे तेव्हा ते पूर्ण पूर्ण हा सजूनच टाकायचे पूर्ण. जेव्हा आमच्या पहिल्याचे जे कार्यकर्ते होते ते तेव्हा दर दिवशी म्हणजे दर नवरात्रीला वेगवेगळे थीम असायचे, म्हणजे मिलिटरीचे, परत आपलं डोंगराचं, हे खूप असे, आणि त्या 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 टायमाला लोक आवडीने यायचे. डेकोरेशन बघायला गेलं तर आमचं एक जवळजवळ 15 ते 20 दिवसा अगोदर सगळं पूर्ण रेडी असायचं पूर्ण, की काय करायचं आहे काय नाही. एक गणपती गेला गेलाच सगळंच फिक्स असायचं अगोदर, एक सण साजरा करत नाही असं बघायला गेलं तर. आमच्या कॉलनीमध्ये चारही सण साजरे होतात, नवरात्र, गणपती, पालखी, साईबाबांचं आहे, ते सगळं आम्ही कंटिन्यू करतच असतो आणि तेच पोरं असतात, तेच सर्व असतात आणि ते कंटिन्यू चालूच आहेत. देवी अंबेच्या चरणी फक्त एवढीच प्रार्थना आहे की आम्हाला जिथे जागा भेटेल, कुठेही भेटू दे, फक्त थोडीशी जागा भेटली पाहिजे मंडळासाठी की आम्ही तिथे देवीला स्थापना करू शकतो. बोल अंबे मात की जय! भवानीचा।